नमस्कार मित्र, सुखी आणि आरोग्यदायी जीवनासाठी कमी झोपा, सकस आहार घ्या. जंगलात आढळणारे एकशे एक प्रकारच्या वनस्पतीपासून बनवलेले पेय अपांग प्या आणि भरपूर कष्ट करा. त्याचप्रमाणे तांदूळ हा अनुदानातून पुरवू नये. अनुदानामुळे लोक आळशी बनतात, कष्टाची सवय जाते. सर्व प्रकारची अनुदाने बंद करावीत. प्राण्यांची हत्या मानवाने करू नये, त्यांची काळजी मानवाने घेतली पाहिजे, कारण त्यांच्या या दयनीय परिस्थितीला आपणच कारणीभूत आहोत. प्राथमिक शाळेत पर्यावरण शिक्षण हा विषय सक्तीचा केला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याने दोन झाडे लावणे आणि जगवणे अनिवार्य केले पाहिजे, अन्यथा त्या विद्यार्थ्यास नापास करावे. त्याचप्रमाणे निसर्गाची स्वतःची बनवलेली एक अन्न साखळी आहे, त्या अन्न साखळीत मानवाने हस्तक्षेप करू नये. आपण सर्वश्रेष्ठ आहोत असे म्हणत माणूसच प्राण्यांची हत्या करू लागला तर त्यांना वाचवणार कोण? ही जी सर्व विधानं आहेत ही एखाद्या पर्यावरण तज्ज्ञाची, शिक्षण तज्ज्ञाची असावीत असं आपल्याला वाटतं. ही व्यक्ती कोणीतरी उच्च विद्या विभूषित आणि खूप चिंतनशील असली पाहिजे असं आपल्याला वाटल्याशिवाय राहत नाही. यातील ही व्यक्ती चिंतनशील असली पाहिजे हे खरं आहे, मात्र या व्यक्तीनं महाविद्यालयाचं तोंडही कधी पाहिलेलं नाही. ही व्यक्ती म्हणजे पद्मश्री जादव पायेंग. आसाममधील जोरहाट हे गाव, या गावात एकोणीसशे त्रेसष्टमध्ये जादव पायेंग यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म नेमका किती तारखेला झाला हे कोणालाच माहीत नाही. जादव पायेंग शाळेमध्ये गेले, शालेय शिक्षण त्यांनी पूर्ण केलं, माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं, मात्र महाविद्यालयाची पायरी मात्र ते कधी चढले नाही. दहावीनंतर किंवा शालेय शिक्षण संपल्यानंतर काय करायचं हा प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिला. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे किंवा त्या गावामध्ये असलेल्या प्रचलित पद्धतीनं ते सुरुवातीला पाटण्याला गेले. पाटण्यामध्ये काही दिवस त्यांनी बांधकामाच्या क्षेत्रामध्ये मजूर म्हणून काम करायला सुरुवात केली. तिथे त्यांचं मन रमलं नाही म्हणून ते कलकत्त्याला गेले. कलकत्त्यातही काही दिवस गेल्यानंतर त्यांना त्या कामाचा कंटाळा आला आणि आपण इथं रमू शकत नाही हे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर आपला गावच बरा म्हणत त्यांनी आपलं मूळ गाव जे होतं आसाममधील जोरहाट, त्या जोरहाट गावाजवळच्या एका बेटावरती खरं सांगायचं झालं तर हे त्यांचं वास्तव्याचं ठिकाण होतं आणि त्या ठिकाणी ते परतले.
परतल्यानंतर काय करायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे होता. ते जनावरं राखायला लागले. गोपालन, पशुपालन हा त्यांचा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय ते करू लागले. हा व्यवसाय करत असताना जनावरं त्यांची बरी बऱ्याच वेळा ब्रह्मपुत्रेच्या पात्रातलं पाणी कमी झाल्यानंतर एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावरती जात असत. असंच एकदा पूर येऊन गेल्यानंतर त्यांची जनावरं एका बेटावरती गेली. त्या बेटावर गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की तिथं काही साप वळवळत आहेत. त्यांनी मोठ्या कुतूहलानं त्या सापांच्याकडं पाहायला सुरुवात केली. मात्र सिमेंटच्या जंगलात न रमलेला माणूस निर्जन बेटावरती, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या वनस्पती नाहीत अशा त्या बेटावरती त्या सापांना मात्र कुतूहलाने बघत होता. त्यानंतर दोन दिवस गेले आणि परत ज्यावेळेस त्या बेटावर जाण्याची त्यांना वेळ आली त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणचे सर्व साप मरून गेलेले आहेत. हे साप का मरण पावले असावे, त्यांना कोणी मारलं असावं, हे बालसुलभ प्रश्न, कारण त्यावेळेस त्यांचं वय हे टीन एजच्या दरम्यानचंच होतं, हे त्यांच्या मनामध्ये पडले. त्या प्रश्नांना घेऊन ते विचार करायला लागले. त्यांना त्याची उत्तरं काही मिळाली नाही, म्हणून त्यांनी इतर लोकांच्याकडे हे साप का मरण पावले असावेत याची चौकशी केली. त्यावेळेस त्यांना ज्यांना माहिती होतं अशा गावातल्या शिकलेल्या लोकांनी सांगितलं की त्या ठिकाणी सगळी वाळू भरलेली आहे, एकही झाड सावलीला नाही. ज्यावेळेस दुपारची वेळ होते त्यावेळेस उष्णता खूप वाढते आणि ही उष्णता साप सहन करू शकत नाही. जर बेटावर काही झाडं असती तर हे साप वाचू शकले असते किंवा जगू शकले असते. हे ऐकल्यानंतर जादव पायेंग यांच्या मनामध्ये वेगळेच विचार यायला लागले. जर त्या बेटावर झाडं असती तर हे साप वाचू शकले असते, तर आपण या बेटावर झाडं लावली पाहिजेत असं त्यांच्या मनाने घेतलं. लगेचच त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ते सामाजिक वनीकरण विभागाच्या कार्यालयामध्ये गेले. त्या ठिकाणी ते आग्रह धरू लागले की या बेटावरती आपण झाडं लावली पाहिजेत. पण त्या अधिकाऱ्यांना माहीत होतं की वालुकामय अशा त्या प्रदेशात त्या बेटावर झाडं लावून काहीही उपयोग नाही, ती झाडं काही जगणार नाही. मात्र जादव पायेंग यांना समजावणार कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न होता, कारण ते त्यांचं कोणाचंही ऐकायला तयार नव्हते. अरुणा सापोरी म्हणजेच अरुणा बेटावरती झाडं लावायचा त्यांचा संकल्प दृढ होता, कारण पुढेही पूर येणार आहेत, त्या पुरामध्ये साप वाहून येणार आहेत आणि ते साप मरणार आहेत, ते साप मेले नाही पाहिजेत ही त्यांची अंतरीची तळमळ होती आणि त्यामुळं ते वनाधिकाऱ्यांच्याकडे वारंवार आग्रह धरत होते. मात्र असा फारच हट्ट धरणाऱ्या, फारच आग्रह धरणाऱ्या माणसाला कसं कटवायचं हे प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही माहीत असतं. त्या अधिकाऱ्यांनी शेवटी याला कटवण्यासाठी म्हणून एक दहावीस रोपं काढली आणि त्यांच्या हातामध्ये सोपवून त्यांनी सांगितलं की अरे तू जनावरच राखतोस ना, मग ही रोपं घेऊन जा आणि तूच तिथं लाव आणि तूच ती वाढव.
ती रोपं घेऊन थोडेसे नाराजीनेच पण ती रोपं घेऊन जादव पायेंग गावी परतले. जनावरांना घेऊन जात असताना त्या त्यातली काही रोपं घेऊन जात होते आणि त्या बेटावर लावत होते. पहिल्या वर्षी फार काही प्रगती झाली नाही, त्याच्यातली काही झाडं मात्र वाचली. त्या झाडांना पाणी घालणं, त्या झाडांना जगवणं ह्याच्यामध्ये ते दररोज लक्ष द्यायला लागले. हे त्यांचं काम चालू असतानाच सामाजिक वनीकरण विभागानंच झाडं लावण्याचा त्या बेटावरती निर्णय घेतला आणि त्या झाडांच्या लागवडीच्या कामामध्ये जादव पायेंगही मजूर म्हणून काम करायला लागले. त्या ठिकाणी झाडं लावण्याचं काम जे आहे ते झाडं लावण्याचं काम जवळपास दोनशे हेक्टरची सुरुवातीला त्या सामाजिक वनीकरणचा प्रकल्प होता. त्या दोनशे हेक्टरवरती त्या अरुणा बेटावरती किंवा अरुणा सपोरीवर झाडं लावण्याचं काम पूर्ण झालं. सामाजिक वनीकरण विभागाचे लोक तिथून निघून गेले, इतर मजूर होते तेही तिथून निघून गेले. मात्र जादव पायेंग दररोज त्या झाडांच्या मध्ये फिरायला लागले. त्या झाडांची वाढ कशी होते, कुठलं झाड सुकलेलं आहे, त्याला पाणी घालणं, ह्या सगळ्या गोष्टींच्या वरती जादव पायेंग यांचं व्यक्तिशः लक्ष होतं. या झाडांची देखभाल करत असतानाच ही झाडं हळूहळू मोठी व्हायला लागली. त्यातली अनेक झाडं मरतही होती. झाडं का मरतात याचं त्यांना अनुभवातून ज्ञान मिळालेलं होतं. त्या ठिकाणी मातीची कमतरता होती, माती त्या ठिकाणी वाढली पाहिजे. तर माती वाढवण्यासाठी काय करायचं, तर लाल मुंगळे किंवा ज्याला आपण डोंगळा म्हणतो त्या डोंगळ्यांची वस्ती जर एखाद्या ठिकाणी झाली तर त्या ठिकाणी ते माती निर्माण करायला सुरुवात करतात. हे जादव पायेंग यांना अनुभवानं कळालेलं होतं. त्या ठिकाणी झाडांची पानं गळतायत, इतर सर्व घटक आहेत, आता फक्त या मुंगळ्यांची कमी होती. एक दिवस जादव पायेंग यांनी एक पिशवी घेतली, त्याला बारीक होल पाडले आणि त्या पिशवीमध्ये ते मुंगळे गोळा करायला लागले. मुंगळे कर-, गोळा करत असताना ते चावत होते, यांना वेदना होत होत्या, पण त्यांची पर्वा न करता अशा अनेक मुंगळे त्यांनी गोळा करून त्या पिशवीमध्ये भरले आणि अरुणा बेटावरती ते गेले. त्या ठिकाणी त्या मुंगळ्यांना सोडलं आणि पहिला जीव, पहिला अधिकृतपणे निसर्गातला एक घटक झाडांच्या व्यतिरिक्त त्या बेटावरती येऊन राहायला लागला. मुंगळ्यांना त्या ठिकाणी मोकळं रान मिळालेलं होतं, त्यांची संख्याही भरभर वाढत होती. हळूहळू ते मुंगळे खाण्यासाठी पक्षी यायला लागले, त्या लावलेल्या झाडांना ही छोटी छोटी फळं यायला लागली आणि त्या ठिकाणी हळूहळू एक जीवसृष्टी अस्तित्वात यायला सुरुवात झाली. अशा प्रकारे सामाजिक वनीकरण विभागानं लावलेली झाडं जगवत असताना स्वतः जादव पायेंग अनेक प्रकारची रोपं त्या ठिकाणी आणून लावत होते. ही झाडं लावत असताना त्यांनी त्या संपूर्ण अरुणा बेटावरती झाडं लावून त्यांची संख्या इतकी मोठ्या प्रमाणात वाढवली, त्या झाडांना हळूहळू फळं यायला लागली. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास दहा वीस वर्षांचा काळ निघून गेलेला होता आणि त्यामुळं ती झाडावरची फळं खाण्यासाठी त्या ठिकाणी पक्षी यायला लागले.
पक्ष्यांना मुंगळे होते, फळं होती, त्यामुळं पक्ष्यांची संख्या हळूहळू वाढायला लागली. त्यांनी त्या ठिकाणी त्या बेटावरती वेगवेगळ्या प्रकारचं गवतही लावायला सुरुवात केली. या सगळ्यामुळं पुरातून वाहून येणारे प्राणी, त्याचप्रमाणे काही प्राणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करायचे, असे प्राणी त्या ठिकाणी यायला लागलं. खाण्यासाठी भरपूर गवत, खाण्यासाठी भरपूर पाला असं बघ बघितल्यानंतर त्या ठिकाणी हरणासारखे, काळविटासारखे प्राणी राहायला लागले. त्यांना खाण्यासाठी इतर जंगली प्राणी यायला लागले. हळूहळू त्या पूर्ण बेटावरती, ज्या बेटावरती एकेकाळी एकही झाड नसल्यामुळं पुरातून वाहून आलेले साप मरून जात होते, असे बेटावरती एक जीवसृष्टी पूर्णत्वाला जात होती. त्या प्राण्यांना खाण्यासाठी इतर मांसाहारी प्राणी यायला लागले. वाघ, त्याचप्रमाणे हत्ती आणि बाकीचे सर्व प्राणी त्या बेटावरती वास्तव्याला आल्यानंतर एक संपूर्ण परिपूर्ण पर्यावरणीय परिसंस्था त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि यांच्या मृत्यूनंतर मेलेल्या प्राण्यांचं मांस खाण्यासाठी गिधाडं त्या भागावरती घिरट्या घालू लागली. एक दिवस असंच गिधाडाचं दर्शन झाल्यानंतर एक पत्रकार त्या ठिकाणी आले. अरुणा सापोरी या बेटावरती संपूर्ण जीवसृष्टी अस्तित्वाला येत होती. हत्ती या जंगलामध्ये यायला लागल्यानंतर ते येत असताना गावातील लोकांच्या घरांची नासधूस करत येत होते, गोठ्यांची मोडतोड करत होते. त्यामुळं लोक वैतागले. त्यांनी या बेटावरची झाडं तोडून टाकायचा निर्णय घेतला. हे सगळं जे घडतंय, आपलं जे नुकसान होतंय ते जादवपायेंग यांनी लावलेल्या झाडामुळे होतंय असा गावकऱ्यांचा समज होता. त्यामुळं गावकऱ्यांनी झाडं तोडायला सुरुवात केली. सुरुवातीला जादवपायेंग यांनी विरोध केला. विरोध केल्यानंतर जादवपायेंग यांनाही मारहाण झाली. मात्र जादवपायेंग यांनी सांगितलं की तुम्हाला याच्यातलं एकही झाड तोडायचं असेल तर पहिल्यांदा कुऱ्हाड माझ्यावरती चालवा. जादवपायेंग यांचा हा पवित्रा पाहिल्यानंतर गावकरी थोडे शांत झाले आणि गावकऱ्यांनी झाडं तोडायचा निर्णय रद्द केला. अशा पद्धतीनं त्या जंगलाला वाचवण्यामध्ये जादवपायेंग यशस्वी झाले. त्या ठिकाणी तरीही त्यांचं दररोजचं झाडं लावण्याचं काम हे चालूच होतं. कुठल्याही प्रकारचे त्यांच्या कार्याची माहिती जगाला नव्हती. गावकऱ्यांना माहीत होतं, पण हा एक वेडा झालाय, झाड वेडा माणूस झालाय असं समजून त्या जादवपायेंग यांच्या कार्याकडे दुर्लक्ष करत होते. एकदा असंच जितु कालिका नावाचा पत्रकार त्या भागातून फिरत असताना त्या बेटावरती गिधाडांच्या चक्रा त्याला दिसल्या. या गिधाडांचे थोडे जवळून फोटो घ्यावेत म्हणून जितु कालिका त्या बेटावरती गेले. त्या बेटावर पोहोचल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की एक माणूस त्या ठिकाणी झाडाची निगा राखतोय. तो काय करतोय हे पाहण्यासाठी जितु कालिका जवळ गेले. त्यांच्या हातामध्ये भली मोठी लेन्स असलेला कॅमेरा होता. जादव पायेंग आपल्या कार्यात मग्न होते आणि जितु कालिका त्याचे फोटो घेणे आणि त्या गिधाडांचे जवळून फोटो घेणे या कार्यामध्ये मग्न होते. जितू कलिकाकडे ज्यावेळेस जादव पायेंग यांचं लक्ष गेलं त्यावेळेस त्यांच्या मनात संशय आला की नुकत्याच आलेल्या गेंड्याची हत्या करण्यासाठी हे या ठिकाणी आलेले असावेत. ते त्याच्या अंगावरती धावून गेले. मात्र जितु कालिका यांना जादव पायेंग यांची भाषा येत असल्यामुळं त्यांनी आपण या ठिकाणी कशासाठी आलो आहोत हे त्यांना समजावून सांगितलं. ते सर्व ऐकल्यानंतर जादव पायेंग यांनी त्यांना मोकळेपणानं सर्व त्या जंगलाच्या निर्मितीची कहाणी सांगितली आणि ती जितु कालिका नावाच्या पत्रकाराने सर्वप्रथम प्रसिद्ध केली. हे सर्व माहिती प्रसिद्ध झाल्यानंतर जवाहरलाल नेहरू विद्यापीठाने भारतीय वन मानव म्हणून पहिल्यांदा त्यांना पुरस्कार देऊन गौरवला आणि त्यानंतर अनेक सन्मान हे जादव पायेंग यांच्याकडे चालत आले. एका निर्जन बेटावरती ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सावली नाही त्या बेटावरती अशा प्रकारची संपूर्ण जीवसृष्टी निर्माण करणाऱ्या जादव पायेंग यांना शेकडो हेक्टर, जवळपास आठशे हेक्टरच्या भागामध्ये वननिर्मिती करणाऱ्या जादव पायेंग यांना भारत सरकारनंही दोन हजार पंधरा साली पद्मश्री हा पुरस्कार देऊन सन्मानित केला. मात्र जादव पायेंग या पुरस्काराकडे अत्यंत तटस्थपणे पाहतात. आजही त्यांचं झाडं लावण्याचं, झाडं जगवण्याचं कार्य अहर्निशपणे चालू आहे. आपण इतके ध्येयवेडे होऊ शकत नसलो तरी आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी एक झाड मात्र निश्चित लावू शकतो. दरवर्षी आपण एक संकल्प करावा, एक झाड लावावं, ते जगवावं, ते वाढवावं, त्या या पृथ्वीला वाचवण्यासाठी, या वसुंधरेला वाचवण्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढींचं आयुष्य सुखकर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं आपण जादव पायेंग यांच्या कार्याला सलाम करून त्यांच्या इतकं नव्हे पण आपल्या पुरतं, आपल्या स्वार्थासाठी का होईना एक झाड लावण्याचा दृढ संकल्प करूया. धन्यवाद.